सर्व शेतकऱ्यांना सूचित करण्यात येते की बाबा पीक विम्यासाठी आपल्याला काय डॉक्युमेंट लागणार आहेत आणि पीक विम्याचे मोठे बदल काय करण्यात आलेले आहेत आणि कशा पद्धतीने कोणती योजना बंद केलेली आहे, 1 रुपयामध्ये पीक विमा भरता येणार आहे का नाही याचं सर्व डिटेल आणि आपल्याला किती पैसे द्यावे लागणार आहेत आणि किती कशा पद्धतीने द्यायचे आहेत आणि पीक विमा कसा भरायचा आहे, त्यासाठी डॉक्युमेंट काय लागणार आहेत याचे सर्व डिटेल आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही शिवाजी क्लासेस ॲग्रिकल्चरच्या माध्यमातून सर्व काही गोष्टी आपल्याला क्लिअर करायचं आहे. आता सर्वात मोठा विषय आहे की बाबा सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे की बाबा पीक विमा आपल्याला दरवर्षी आपल्याला 1 रुपयामध्ये आपल्याला केंद्र शासनानं आपल्याला त्यांना मंजुरी दिलेली होती. पण आता याच्यामध्ये मागच्या वर्षी त्यांनी 1 रुपयामध्ये पीक विमा भरला होता, मोठ्या प्रमाणामध्ये याचा पीक विम्याचं भरण्यात आलेला होता. पण आता याच्यामध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे की बाबा 1 रुपयामध्ये तुम्हाला पीक विमा भरता येणार नाही. आता याच्यामध्ये 1 रुपया नाही तर आपल्याला किती पैसे मोजता येणार आहेत आणि जसं सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल किंवा कांदा असेल किंवा मका असेल किंवा बाजरी असेल किंवा हे असेल, या सर्व पिकाचं कशा पद्धतीनं कसं आपल्याला याच्यामध्ये 1 रुपया योजना आता बंद केलेली आहे आणि याच्यामध्ये कोणत्या पिकासाठी आता याच्यामध्ये जे आपल्याला क्लेमच्या माध्यमातून आपण क्लेम करत होतो की आपल्याला त्याच्या म्हणजे आपल्या शेतीचं नुकसान झाल्याच्या नंतर आपल्याला जर क्लेम केला तर आपल्याला त्याला वैयक्तिक आपल्याला त्याचा क्लेमचा मोबदला आपल्याला भेटत होता. पण याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शासनानं, भारत सरकारच्या राज्य सरकारनं व केंद्र शासनानं याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल केलेला आहे. आता याच्यामध्ये कोणत्या व्यक्तीला त्यांना विमा भेटणार आहे आणि याच्या क्लेमच्या माध्यमातून आणि मंडळाच्या माध्यमातून सर्व गोष्टीच्या मध्ये आपल्याला काय करायचं आहे आणि याच्यामध्ये आता वैयक्तिक विमा आपल्याला क्लेम करता येणार आहे का नाही आणि याच्यामध्ये पैसे किती लागणार आहेत याचा सविस्तर डिटेल आपण याच्यामध्ये बघणार आहे. आता सर्वात प्रथम आपल्याला 1 रुपयामध्ये पीक विमा भरता येणार होता, ती योजना राज्य सरकारनं बंद केलेली आहे. आता 2025चा पीक विम्याच्या याच्यामध्ये क्लेमच्या माध्यमातून त्याच्यामध्ये आता अनेक कंपन्यामध्ये याच्यामध्ये कंपन्या याच्या निवडल्या नाहीत. आता कंपन्या आता एका वर्षासाठी त्यांना कंपन्या निवडायच्या आहेत आणि आता कंपन्या निवडणार आहेत. आणि याच्यामध्ये सर्वात मोठा आता याच्यामध्ये आहे की बाबा ई पीक पाहणी सर्वात महत्त्वाचं आहे की ई पीक पाहणी जेव्हा केलेली आहे किंवा तुमचा पीक विमा भरलेला आहे आणि ई पीक पाहणी केलेली आहे, याच्यामध्ये जर दोन्हीमध्ये जर सेम म्हणजे पीक विमा भरलेला आहे आणि ई पाहणी केलेली आहे, जर तुमच्या शेतीमध्ये जे पीक आहे आणि त्या पिकाचे तुम्ही ई पीक पाहणी केलेली आहे आणि पीक विमा भरलेला आहे, याच्यामध्ये दोन्हीच्या सेम जर आलेला असेल तरच तुम्हाला pik vima भरता येणार आहे. पण त्याच्यामध्ये क्लेम केल्याच्या नंतर तुम्हाला त्याची मोबदला भेटण्याची हे कराय. आणि जर तुमच्या मंडळामध्ये सर्वात जास्त निसर्ग आपत्ती, पुराच्या माध्यमातून किंवा नुकसान भरपाईच्या माध्यमातून तुमच्या मंडळामध्ये अत्यंत नुकसान झालेलं असेल, तुमच्या मंडळाचा क्लेम होईल जाईल किंवा तलाट्याच्या माध्यमातून, तहसीलदाराच्या माध्यमातून त्याच्यामध्ये क्लेम केला जाईल आणि सर्व शेतकऱ्यांना त्याचा मोबदला भेटणार आहे. पण तुम्हाला वैयक्तिक त्याचा क्लेम केल्याच्या नंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा वैयक्तिक क्लेमचा विमा तुम्हाला मंजूर होणार नाही. आता याच्यामध्ये 31 जुलै 2025 याची लास्ट डेट आहे पीक विमा भरण्याची. याच्यामध्ये सोयाबीनसाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये अलग अलग त्याची रक्कम ठरवलेली आहे. सोयाबीनासाठी 1 हेक्टर 1160 रुपये एवढी रक्कम तुम्हाला मोजना ही करता येणार आहे. त्याच्यासाठी भरण्यासाठी तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर मुगासाठी 515 रुपये एवढी रक्कम तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर तुरीसाठी 940 रुपये एवढी रक्कम लागणार आहे. त्याच्यानंतर उडीद 500 रुपये. आता याच्यामध्ये अनेक जिल्हा तुम्हाला याच्यामध्ये GRच्या माध्यमातून तुम्हाला तुमचा कोणता जिल्हा आहे त्याच्यामध्ये GRच्या माध्यमातून तुम्हाला सर्व डिटेल तुम्हाला त्याच्यामध्ये बघता येणार, कोणत्या जिल्ह्यासाठी किती रक्कम ठरवलेली आहे तुम्ही तुमच्या जिल्ह्यासाठी तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये सुधारित पीक विम्याचे काय सुधारणा केलेली आहे, याच्यामध्ये योजनेमध्ये बदल, याच्यामध्ये नुकसान भरपाईचे मोठ्या प्रमाणामध्ये बदल केलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला फक्त पीक पाहणी काढणीचा प्रयोगासाठी म्हणजे तुम्हाला जर पीक काढणीला आले किंवा कापणीला आलं तेव्हाच त्याचा क्लेम केला जाईल आणि त्याची रक्कम तुम्हाला भेटल्या जाईल. त्याच्यामध्ये तुमच्या आधी तुमच्याकडं तुम्हाला जर तुम्ही जर कापणीच्या अगोदर किंवा तुमच्या निसर्गानं किंवा आपत्तीमुळं नुकसान जर झालं असेल तर तुम्हाला त्याचा मोबदला भेटणार नाही, असा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पेरणी न होणे, प्रतिकूल हवामान, नैसर्गिक आपत्ती, काढणी, नुकसान हटवणे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याच्या कंपनीच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून मोठा बदल केलेला आहे. याच्यामध्ये शेतकऱ्याला कुठलाही फायदा झालेला नाही, याच्यामध्ये सरकारला मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झालेला आहे. याच्यामध्ये फायदा आहे म्हणजे 3500 कोटी रुपये ते 4000 कोटी रुपये एवढा त्यांच्या सरकारला फायदा झालेला आहे, पण शेतकऱ्याला कुठल्याही प्रकार त्याचा मोठा त्याच्यामध्ये पीक विम्याच्या माध्यमातून फायदा झालेला नाही. आता 1 रुपयामध्ये पीक विमा ही बंद झालेलाच आहे. त्याच्यानंतर पीक विम्याचा हप्त्याचे संपूर्ण भार फक्त शेतकऱ्यावर आलेला आहे, पण शासनावर कुठल्याही प्रकारचा आलेला नाही. रब्बी पीक विम्याच्या मध्ये 2% पीक विमा तुम्हाला हप्ता भरावा लागणार आहे. त्याच्यानंतर रब्बी पीक विमा 1.5 म्हणजे 1.5% तुम्हाला भरावा लागणार. नगदी पिकासाठी 2 5 पॉईंट भरावा लागणार आहे. त्याच्यानंतर जोखमी बाबी हलक्या म्हणजे तुम्हाला ज्या काही जखमी झालेल्या जी पिकं आहे त्याच्यामध्ये 5 पैकी 4 जखमी झालेल्या ज्या योजनामधून तुम्हाला याची रक्कम मिळणार आहे. पेरणी न होणे, प्रतिकूल परिस्थिती, स्थानिक आपत्ती, काढणी पश्चाताप नुकसान यामध्ये त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल केलेला आहे. आता याच्यामध्ये 34 जिल्ह्यापैकी 17 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना भरपाईचे काय होणार आहे, म्हणजे किती टक्के भरता येणार आहे. याच्यामध्ये जिल्हे 34 जिल्ह्यामध्ये 17 जिल्हे कोणकोणते आहेत? ठाणे आहे, पालघर ठाणे आहे, पालघर आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, नाशिक आहे, नंदुरबार आहे, पुणे आहे, सातारा आहे, सांगली आहे, कोल्हापूर आहे, वाशिम आहे, वर्धा आहे, नागपूर आहे, त्याच्यानंतर भंडारा आहे, गोंदिया आहे, चंद्रपूर आहे. यांना कमी रकमेच्या मध्ये याच्यामध्ये 2 पॉईंटच्याही कमी याची रक्कम भरता येणार आहे. त्याच्यानंतर 11 जिल्हे कोणते आहेत, केवळ एकाच पिकासाठी त्यांना याचा मोबदला भरावा लागणार आहे, सरकारला विमा भरावा लागणार आहे. धुळे आहे, जळगाव आहे, सोलापूर आहे, लातूर आहे, नांदेड आहे, हिंगोली आहे, बुलढाणा आहे, अकोला आहे, अमरावती आहे, यवतमाळ आणि चंद्रपूर आहे. या एवढ्या याच्यामध्ये हे मोठा बदल करण्यात येणार आहे. आणि याच्यामध्ये नैसर्गिक आपत्ती असेल किंवा पीक विम्याचे जे फक्त तुम्हाला एकदाच त्याचा क्लेम केला जाईल आणि त्याच्या महसूल मंडळ म्हणजे मंडळाच्या माध्यमातून सर्व काही त्यांचा क्लेम केला जाईल. तहसीलदार असतील, कलेक्टर साहेब असतील किंवा तहसीलदार असतील यांच्या माध्यमातून त्यांचा क्लेम ठरवला जातील. पुन्हा तुम्हाला वैयक्तिक तुम्हाला क्लेमच्या माध्यमातून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा विमा कंपनीकडून तुम्हाला क्लेम करता येणार नाही आणि क्लेम जरी केला तर त्याचा मोबदला तुम्हाला मिळणार नाही आणि याच्यामध्ये फक्त तुम्हाला एकदाच त्याचा क्लेमच्या माध्यमातून तुम्हाला गोष्टी मिळणार आहेत. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचा. आणि पीक विम्याची सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर त्याचा पीक विमा भरायचा आहे. असे शेतकऱ्यापर्यंत जे शेतकरी आपल्याला 1 रुपयामध्ये पीक विमा भरता येणार आहे त्याची वाट बघत आहे, त्यांच्याकडे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद.